संपदा नगरी सहकारी पतसंस्थेच्या तेरा कोटी अडोतीस लाख रुपयांच्या कर्ज गैरव्यवहाराप्रकरणी अध्यक्ष ज्ञानदेव सबाजी वाफारे वय एकोणपन्नास वर्ष राहणार कान्हूर पठार याच्यासह त्याची पत्नी सुजाता वाफारे या दोन प्रमुख आरोपींसह पाच जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. एकूण सतरा आरोपींना अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एन आर नाईकवाडे यांनी बुधवारी शिक्षा ठोठावली. ज्ञानदेव वाफारे आणि सुजाता वाफारे दाम्पत्यासह पतसंस्थेचे व्यवस्थापक रवींद्र विश्वनाथ शिंदे वय सदोतीस वर्ष राहणार सावेडी, सोने तारण विभागाचा शाखा व्यवस्थापक साहेबराव रामचंद्र उर्फ बाळासाहेब भालेकर वय छत्तीस वर्ष राहणार कान्हूर पठार आणि कर्जदार संजय चंपालाल बोरा वय छत्तीस वर्ष राहणार यशवंत कॉलनी अहमदनगर या पाच जणांना जन्मठेप आणि सुधाकर परशुराम थोरात राहणार पिंपळी गवळी, भाऊसाहेब कुशाबा झावरे राहणार वासुंदा, दिनकर बाबाजी ठुबे राहणार कान्हूर फाटा, राजे हसन अमीर राहणार पारनेर, बबन देवराम झावरे राहणार कान्हूर पठार, लहू सयाजी घंगाळे राहणार हिवरे कोरडा आणि हरिश्चंद्र सावळेराम लोंढे राहणार कान्हूर पठार पारनेर या सात आरोपींना दहा वर्ष सक्त मजुरी तीन लाख पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. तसेच अनुप प्रवीण पारेख राहणार ख्रिस्त गल्ली नगर, सुधाकर गोपीनाथ सुंबे राहणार पाडळी, गोपीनाथ शंकर सुंबे राहणार पाडळी, महेश बबन झावरे राहणार गारगुंडी आणि संगीता हरिश्चंद्र लोंढे राहणार केडगाव नगर या पाच जणांना पाच वर्ष सक्त मजुरी पंधरा हजार रुपये दंड, तर मारुती खंडू रोहोकले, चिमाजी खंडू रोहोकेले आणि बळवंत खंडू रोहोकेले या तीन आरोपींविरुद्ध पुरवणी दोषारोपपत्र पाठवून खटला चालवण्याचा आदेश दिला. तर तीन फरार आरोपींविरुद्ध अटक वॉरंट काढण्यात आले आहे. ठेवीदारांना ठेवींची रक्कम मिळत नसल्याने जिल्हा उपनिबंधक दिगंबर हौसारे यांनी चौकशीचा आदेश दिला होता. सनदी लेखापरीक्षक देवराम बारसकर यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार दहा या दोन वर्षांच्या लेखापरीक्षण केले होते. तेरा कोटी अडोतीस लाख पंचावन्न हजार सहाशे सदुसष्ट रुपयांचा कर्ज गैरव्यवहाराप्रकरणी एक ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलीस निरीक्षक विजयसिंह पवार यांनी गुन्ह्याचा तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. ॲडव्होकेट सुरेश लगड यांनी व्यावसायिकांच्या वतीने काम पाहिले. ॲडव्होकेट अनिता दिघे यांनी ठेवीदारांच्या वतीने काम पाहिले. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.